यो कार तुमका आयचा आमचं फ्रंट पेजीन तुमका सगळ्यांना हा वेलकम करता हा महेश काडी सिनियर रिपोर्टर प्रुडंट मीडियाचा सो so, आज आम्ही तुम्ही जणात की आम्ही एव्हरी दिसा म्हणता तसे वे वेगवेगळे वे आमचे जे पेपर हा त्यांचे न्यूजी सांगतात सो so, आज जो आमच्या मुखार जो पेपर आहे जो पहिले गोव्यात द गोवन द गोवनची जी हेडलाईन असा ती अशी असा की टवटकर डिक्लायन्स बी जे पी ऑफर पूल्स आउट ऑफ लोकसभा से वॉन्ट्स टू कंटिन्यू वर्क ॲट ग्रासरूट लेवल ही तांची हेडलाईन असा माझी तांची दुसरी जी न्यूज आहात ती म्हणजे पॅनल साईड्स वरिंग ट्रेंड्स ऑफ एन आर आय ओसियायज मॅरिंग इंडियन सजेस्ट कॉम्प्रिन्सी लॉ मागे आणि तांच्यांनी जी न्यूज केला ती म्हणजे सेटबॅक स्पॉट डिवायस पी प्रोबेबल्स गव्हर्मेंट अँड डायरेक्ट रिक्रुटमेंट मागीर आहा ती तांची स्टेट गव्हर्मेंट नोटिफायज पोंडा मार्गाव ओडीपीज मगीर आने एक जी विजिट जी सीएम के आदि मैं ड्रॉप ई एस ए टेक फॉर 40 विलेजीस इन गोवा सीएम पेटिशन सेंटर्स सिक्स नॉट्स टू करेक्ट डिस्क्रिमसिज इन सी जेड एम पी टू इलेवन मागी आणि जी न्यूज आी ॲक्च्युली मुंबई हायकोर्टाची पूण त्यांच्या ती घेतल्या की ती चढ लागू जाता म्हणून कोर्ट जंग्स पॅटिशन सेकिंग एस टी स्टेटस फॉर धनगर कम्युनिटी मागीर एक ती इलेवन हाऊझीस इन फिनेल झोन एट डाबोलीम पार्शली रेस हे झालं द गोवनाचे इंग्लिश पेपर आले जो मराठी पेपर हा गोवन वार्ता कितें किती न्यूज आले आमी आम्ही तुमकां तांची जी हेडलायन असा ती म्हणल्यार जो हाली खूप इशू तो अंजूण किनाऱ्यावर आणखी तीन अवैध बांधकामे म्हणजे इलिगल कन्स्ट्रक्शन एकूण बेकायदेशीर बांधकामांची संख्या दोनशे अठ्ठ्याहत्तरवर जी सी एर जी एमकडून काम बंद करण्याची नोटीस ही त्यांची एक म्हणतात हेडलाईन आणि त्यांच्या आणि कॉलमन जी न्यूज दिला ती म्हटल्या तीन बांधकामावर ईडीची टास्क एनफोर्समेंट डायरेक्टोरेटची आणि मागी शेट्टी मैत्री यांना चार दिवसांची कोठडी ही एक गोवन मार्ताना हा बातमी दिलेली असा मागीर आणि एक बातमी आहात ती म्हटलं एस टी आरक्षण जी आज शहाऐंशी भेट म्हणजे जो आम्ही आता जो डिस्कस केलं की म्हणजे उलय की सी एम जो द्या असा त्यांच्याविषयी असं लोकसभा निवडणुकीपूर्वी प्रश्न तडीच ने नेण्याचा मुख्यमंत्र्याचा निर्धार मागी आणि जी न्यूज दिल्या ती त्यांच्यानी ती अपघातातील मृत्यूच्या आईला एक कोटी बत्तीस लाखाची भरपाई द्या उत्तर गोवा मोटार अपघात लवादाचा निवाडा तो एक कोर्टाचा त्यांच्यानी जजमेंट म्हणतात तसं हांगा ती न्यूज दिलेली असा आणि एक न्यूज ती राजधानी सदतीस अंशांपर्यंत पारा पोहोचण्याची शक्यता आणि एक त्यांच्यानी न्यूज दिल्या ती म्हटल्या मडगाव काल जी कोकण रेल्वे पोलिसांनी केलेली कारवाईचे मडगाव वेलची उलटी तस्करी प्रकरणी दोघांना अटक कोकण रेल्वे आ, रेल्वे सुरक्षा दलाची कारवाई आ, पांच कोटींची माल माल जपता ही न्यूज दिल्ली असा गोवन वार्तान जो so, दुसरो तिसरं पेपर हा तो भांगरभू भु। भांगरभुंचे जर पोई इवन इव्हन त्यांच्या मेन हेडलाईन एस टी आरक्षण तडीक लावय मुख्यमंत्र्यासह शिष्टमंडळ आज मेळटले अमित शाह हांक होम मिनिस्टर आसा सीएम आनी काल ते म्हणतात तसे बातीच्या सेंट्रल मिनिस्टरांकळ्या मागीर तांच्यानी आणि एक आहे की कळसा भांडुराची निविदा प्रक्रिया सुरू म्हणजे काल जो कर्नाटक जो बजेट झाला ति आणि म्हादे खातीर त्यांच्यावर कितलो बजेट दौरला त्या विषयी तांच्यानी ती न्यूज दिल्ली असा भांगरभण मागीर आणि दोन आ, दोन कोटींची मालमत्ता तात्पुरती जप्त करपाचो कर इडीचो निर्णय ही इवन तशी हाची न्यूज तीप बेकायदेशीर बे जी बांधकामं चल्ल्या अंजुना ताचेर तांच्यानी न्यूज दिल्ली आसा मागी आणि तांचे सेम न्यूज दिल्ली म्हणजे त्याच विषयाचे अंजुणे देगे नो डिव्हलपमेंटान झोनान मेळी आणि तीन बेकायद बांधकामा म्हणजे इलिगल कन्स्ट्रक्शन जी न्यू झो झोनान जी अंजुना जी मेळा ताच्याविषयी ती न्यूज असा मागीर मडगाव फोंडेचो ओडीपी दोन हजार एकतीस अधिसुचीत ओडिपीची प्रक्रिया लागली अडेच वर्षा ओडीपी जो मडगाव आणि फोड्याचं जो काल नोटीफाय केला त्याचे विषयी न्यूज दिल्ली असा काल त्यांची मिटींग झाली त्याविषयी मागी रेंव काढपास परवाने बेगीन दिवचे केंद्रीय मंत्र्यान ऐकून घेतली गोयची मागणी म्हणजे ही सी एम विजिटाची सी एम काल एक मिटींग विजीट केल्या दिल्ली आणि त्याविषयी त्यांची मिटींग झाली एनवायरमेंट ताचे विशीं दिल्ली आसा असा आणि एक दिल्या ती म्हटल्या मिरामार आयज फाल्या युवा कोंकणी साहित्य संमेलन मानेस्तांचे मुलाखती पुरस्कार भेटवण सुवाळ जातलो जो कोकणी साहित्य संमेलन असा जे मिरमार आम्हाला त्याविषयी एक ती न्यूज दिलेली असा हे आमचे तीन म्हणतात तसे पेपरांचे न्यूज मागीर एक कोकण सात जो आमचा पेपर आहात कोकण एरियेन त्याच्याविषयी न्यूज आसा ती म्हटल्या निलेश राणे यांच्या गाडीवर दगड फेक चिपळूणे येथील भास्कर जाधव यांच्या कार्याल कार्यालयासमोर राडा पोलिसांकडून श्रुधारांचा मारा म्हणजे जे महाराष्ट्रात जे सध्या पॉलिटिक्स चालला त्याविषयी म्हणजे कोकणात किती चालला ती झगडी झाल्या त्यांची त्याविषयी ते त्यांच्यानी एक न्यूज दिल्ली असा आता आम्ही एक लहानसो ब्रेक घेऊया आणि ब्रेका नंतर आम्ही पळयात वचुडंट मिडिया आम आदमी पार्टीन आपला दक्षिण गोयचा उमेदवार जाहीर करत जी अलायन्स अलायन्स म्हणतात ताजे फुडे किते आणि गोयाक ताजे उपरांत परिस्थिती किते आय बिलीव दॅट कॅप्टन वेन्झी ऑल्सो इज गोइंग टू स्टार्ट हिज कॅम्पेन अँड इन हॅज ऑलरेडी स्टार्टेड कॅम्पेन इन सम वेज ही विल ऑल्सो गेट अ व्हेरी गुड रिस्पॉन्स हा वांगा काँग्रेस म्हण उले उले ना हा जे आम्ही जेन्ना म्हणता तेन्ना हा इंडिया अलायंस म्हण उले ता अलोंग विथ द अदर ऑपोजिशन पार्टीज दॅट द फोकस इज ऑन बोथ द सीट्स द अमाउंट ऑफ सायकोलॉजिकल वॉरफेअर that the other side has launched On the alliance, yeah. I feel the alliance is succumbing to that warfare. Now, your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Kokan Sad, Goan Varta Live, and Konkansad Live all on single app. All this. संपूर्ण और जीवन की पहचान शिवाजी महाराज यांचा जन्म खंच्या किल्ल्यारी किल्ल्या शिवाजीच एक पाळीव आशिल्लो त्या कुत्र्याचे त्यांचे नाव किरे येत कोणा उत्तर ये छत्रू अशीले ते कशा हासले पहिला तुम्ही हा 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 टाइप सगळ्या बरेच बोल हसून दाखिता त्या पद्धतीने हा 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 काव होता तू हा होता <laughs> आ एक एक <laughs> एक <गेलो। laughs> ए Oh. <laughs> <पुरो, पुरो, पुरो। laughs> पंचामृता राइस प्रेजेंट जरा हटके सीजन टू योकार तुमका आ, तुम्ही आम्ही तुम्ही पळतात फ्रंट पेज आ, जो आम्ही पहिली जो न्यूज घेतात तो म्हणजे द गोवनाचा घेतात आम्ही टवर्ड कर बीजेपी ऑफर पूल्स आउट ऑफ लोकसभा सेज इज वॉन्ट टू कंटिन्यू वर्क ॲट ग्रासरूट लेवल सो आम्ही जणात की आता लोकसभा इलेक्शन आसा लोकसभा इलेक्शना खाती बी जे पी म्हणतात तशी फुल गियर अप झालेली असा uh, फाटल्या दिसांनी मोदी आलो त्यांची सो भाषणं झाली इवन अमित शहा एक मिटींग घेतली साऊथ गोवा बीजेपी मेन म्हटलं तो साऊथ गोवा सीट खूप इम्पॉर्टंट असा किया नॉर्थ गोवा ते जर पहिला त्यांना नॉर्थ गोवा वडिलासं टेंशन ना ते इजिली जिको शकता होतो कॉन्फिडंट हा सण बीजेपी जो टार्गेट हा चारसो पार म्हणून वीथ एन डी ए सो तांचा जो टार्गेट हा तो टार्गेट तांकां कसं तरी अचीव करपाचो आसा सो त्या मिटींग घेतली त्यांच्या कोर कमिटीची आणि तातूंत वेरियस डिस्कशन झाली त्यांची नांवां त्यांनी थोडी लिस्ट आवट केली तातून जे आणि एक नाव ते दिगंबर कामत एम एल ए दिगंबर कामत जो काँग्रेसचा एम एल ए मडगावचं सो फाटल्या दिसांनी बी जे पीन आला सो बी जे पी खातीर ती एक ती स्ट्रॉंग गजाल आसा आणि इवन जणांचा एम एल ए आलेक्स सिकेरा त्यांच्या वांगडा आसा सो खूप कॉन्फिडन्स आहे की ते एफर्ट जिंकतले म्हणून आणि लास्ट टाइम ते जे दहा हजार वोटांनी हारिले लाट टाईम त्यांच्याकडे एम जी पी जो जो मेन त्यांचा पार्टनर असा पण तो त्यांच्याकडे असला अलायन्स तो लास्ट त्यांच्याकडे नाशिल्लो लास्ट टाइम त्यांनी काँग्रेसीक ला। सपोर्ट केला आणि त्या खाती सार्दिना जिंकला इवन त्यांना आपू राविल्ली इलेक्शनात टी एम सी रविली सगळे पक्ष रविले आणि तरी असताना बी जे पी म्हटी दहा हजार दा मतांनी जिंकली सो एफर्ट त्यांना कसं सीट घालोपच ना आणि बी जे पीन आपले असे सत्तर मतदारसंघ म्हणतात तसे अख्ख्या दे, देशभर त्यांच्यानी सारखे टार्गेट केलेलं की के लास्ट टाइम ते थोड्या मार्जिन जिंकले पण ते सो लोकसभा सीट जो साऊथ गोवाता धा हजार मतांनी ते लॉस एफर्ट लाट तो टार्गेट डोला की ते जिंकतले म्हणून सो त्यांच्या इवन रमेश ठवडकर जो स्पीकर असा आणि ट्रायबल लिडर म्हटो बी जे पीचं खूपसो फोकस एफर्ट हा पण जे ट्रायबल लिडर असले जा ओबीसी असले जा कोण क्लीन इमेज हा पण तांचे लिडर जे हा पण फोकस करप आणि करून ते लोकसभा इलेक्शनाक त्यांना ते तिकीट दिवस सोदतात इवन आम्ही जाणा की बाबू कवळेकर जो पहिली काँग्रेसीचा आश्वास त्यां जे पीन असा आणि लास्ट टाइम इलेक्शन हल्ला ॲक्च्युली केप्याच्या पण त्यांची तिकीट देऊ शकता सो लोकसभा इलेक्शन तिकीट आता टवट कर म्हट की आपणाकूय नाका म्हणून किया तवडकर कितें म्हणटा की आपण सद्या ग्रास रूट लेवल म्हणजे आपल्या मतदारसंघातच काम करपाक जाय ज्यांनी कम बॅक केलेले असा फाटल्या दिसांनी आम्ही जणांदॉर तो आशिल् जिंकला तो बी जे गेलो गेला पण मागी टिकेट दिली टवडकर म्हणटा तशें लास्ट टायम हारिल्ले इलेक्शन पूण ते एफट जी एसंब्ली इलेक्शन सो तांकां आणि तांचे जे प्रोजेक्ट आसा खुबशे प्रोजेक्ट आसा जे चालू आज काणकोणा भितर ते म्हणजे लोकांना घरां बांधून कडेन ज्यांच्याकडे ना ती बीन आणि खुबशे ते संस्थे खातीर काम करतात सो so, तांकां एक्चुली लोकसभेक वचपाची म्हणजे वर सेंट्रलाक तांकां अशी वडलीशी इच्छा ना सो so, तांच्यांनी ऑलरेडी आपल्या पक्षाक सांगिल्लें असा सा, की आपण जाता तितले ग्रासरूट लेवलूच काम ते स्पिकर आसात पण तांच्यांनी असे म्हटलां की जर पार्टी जर फोर्सच करत जाल्यार मागीर ते पार्टीचे ऐकतले म्हणून so, सो बी जे एक पहिला की एक डिसिप्लीन असता की जेव्हा पार्टी तांकां सांगता की तुम्ही इलेक्शनाक जाय नाला पार्टी आमी निलेश काब्रचे मिनिस्टरचे हे पहिला की आ... त्यांना जे सांगले की पार्टीन तुका म्हणतात तसे मंत्रीपद तू जे वतले आणि दुसऱ्याक दिवस त्यांना निलेश काब्रलन सुद्धा ओके म्हटले सो पार्टी जे सांगता ते ऐकतात ते सो एक वेळ शकता की अजून खूप टाईम असा वेळ एप्रिलान मी इलेक्शन खरी जातली अजून कोड ऑफ कंडक्ट असा सो तो मेरेन किती घडामोडी घडवू शकता सो वेळ ती बाबू कवळेकरांट वचू हो शकता दिगंबर कामतीन तर पहिलीच ना म्हटले दिगंबर कामतीकूय ऑफर आशिल्ली बी जे पीची की ताण सात गोवा सीट ताणे रावचो म्हणून पण त्या दिगंबर कामतीन ऑलरेडी पैल क्लिअर केला की तो आता ही इज नॉट यंग टू कंटेस्ट द इलेक्शन लोकसभा इलेक्शन म्हणून तो म्हणता की आपले हेल्थूय आपण सपोर्ट तो सिक्स्टी फाय प्लस झालेला असा सो ताणे पहिलीत डिक्लेअर केले की आपण राहू शकना इलेक्शना त्यांचे नाव असले सो आता तवडकर हांचे नाव येतात पोया तरी अजून फायनली डिसिशन किती जातं आहे तसे गेलो जे बी जे पीने ऑलरेडी तयारी केलेली नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा नॉर्थ गोवाचे तरी पैर सीएमांनी एक हिंट दिल्ली की श्रीपाद भाऊक तिकीट मिळटली जे सध्याचे मिनिस्टर फॉर स्टेट असा ते त्यांना टिकेट वेळ मिळो वे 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 शकता म्हणून फाटले तीन टर्म झाले ते जिंकता सो फुडलो जो टर्म एक त्यांना देऊ शकता नाला एक न्यू कंट्री कॅन्डिडेट देऊ शकता बी जे पी पण त्यांचा मेन फोकस तो बी जे पीचा म्हणता साऊथ गोवा आणि न्यूज जी असा जी सी एम काल आम्ही जाते की सी एम सध्या दिल्ली गेलेलो असा बातीचे म्हणतात शिष्टमंडळ घेऊन बाकीचे मिनिस्टर त्यांच्या वांगडा सो त्यांच्यानी काल म्हणतात तशी एनवायरमेंट मिनिस्टर त्यांची त्यांना ते मेळा ते काल वचून हो डेलिगेशन त्यांचे फुल आलेक्सिकेरू अस त्यांच्या वांगडा मिनिस्टर इवन आम्ही पहिले की फाटल्या दिसांनी असेंब्ली भीत जे इश्यूज येताले सी जेड एम पी जो इश्यू ना ई एस ए जो स्पेशल म्हणतात जे चाळीस जे गाव असतात विलेजीस लाईक वाळप सारखे एरियातले चाळीस जे विलेजी असतात ते इकॉनॉमिक झोनान येतात ते सेन्सिटीव्ह झोनान येतात ते सो ते खरी बाहेर काढचे म्हणून एक त्यांचं मागणी असा सगळ्यांचीच लोकांची असा मागणी सरकाराची मागणी असा पण ती अजून तशी वेस्टर्न भायर बाहेर इतले तो प्रोसेस चालू असा सो so, त्या ते खाती त्यांच्यानी सांगले की ते भार चाळीस बाहेर काढचे गाव किती तर लोकांगी जे कामं बी कर कसली करपाक जाय पण ती ना असे लोकांचे म्हणणे असा आणि लोकां जे त्या एरियेतील लोकांची कामं जवळपास आणि लोकांना कसं बिझनेस खातीर कस आर्ट मेळ म्हणून मिळू एक डिमांड असा की चाळीस गाव बाहेर काढचे म्हणून सो डिमांड खूप खूप वर्ष आम्ही पण की डिमांड चालू म्हणतात प्रत्येक सरकार येता त्यांना सेंट्रल गोरमेंटाकडे करता पण अजून मेरेन तरी त्याचे फायनल डिसिजन म्हणतात ते खच्यात गोर्मेंटात घेऊ ना आणि अजून म्हणतात तसे इलेक्शन इश्यू येताच येतात आणि आता इलेक्शन लोकसभा आलेली असा सो एक वेळ त्या खातीर तो इशू आयला असला पण अजून तरी फायनल डिसिजन झाले चाळीस गांव ते इकॉनॉमिक सेन्सिटी झोनातून काढप का ना तिरे फायनल डिसिजन म्हणतात ते सेंट्रल गव्हर्मेंटातूच घेवपाक मेळटा ते गोवा गव्हर्मेंट घेऊ शकता जरी गोवा गव्हर्मेंटात आपले जरी म्हणतात तसे सांगले तरी आ, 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 आपली कन्वे जरी मेसेज केली तरी गोवा गोर्मेंटचं डिसिजन घेऊक मेळात दुसरा जो इशू आता सीझन एम पी सीझड एम पी जो इशू तो मेन म्हणजे पाचशी मिटरा भीतर भरती रेषेच्या मि, मिटरा भीतर जी आमचे फिशरमॅन असतात त्यांची त्यांचे शॉप्स असतात जे आणि त्यांना सॉलिड प्रॉब्लेम जाता आणि इतका प्रॉब्लेम झाला की पहिली कसे असं पहिली फिशरमॅन असले त्यांची फक्त एक खोप असली ना ते फक्त फिशिंग एक्टिव्हिटीज करता पण आता असे आला की आमचा टुरिझम जेव्हा वाढला जे टुरिस्ट येऊप लागले सो त्यांना बिचार रव तांकां शेक घालपाक तांकां थंय कितें तरी बिजनस एक्टिविटीज करपाक ते तांकां अलाव केले गोवोरमेंटान पूण ते लिगली तशें अलाव ना ते सो तांकां ते तेंच्यार मागीर केसी चालू जाता मागीर ते कोर्टान वतात आनी सिजेड एम पी जो आमचो कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅन आसा तो टू थावजंड इलेवन जाल्लो आसा टू थावजंड नायन्टीन अजून जावपाचो आसा सो त्या खातीर तांकां अशी रिक्वेस्ट केली की त्यांना अलाव करचे म्हणून म्हणजे त्यांच्यानी असे म्हटलं की आता नोटिफिकेशन जे येऊ असी हो जेड एम पीचे त्यांना सेंट्रल गोरमेंट असे नोटिफिकेशन काढचे की जे फिशरमॅन असतात जी घरां बांधल्यात जीव त्यांची शॉप्स असतात त्यांना फिशींग ॲक्टिव्हिटीज प्लस बाकीची ॲक्टिव्हिटीज कर अलाव म्हणून म्हणजे फॉर एक्झांपल म्हणजे त्यांचे थोडा बारा रेस्टॉरंट असले कोणाचे जेवणाचे शॉप्स असले आणि सो खातीर अलाव करचें म्हणून करून तो तो एक बिझनस किंवा कित्याक फायनली फिशरमॅन फक्त फिशींग एक्टिविटीज करून रावचो ने बाकीचे बिजनस करचे प्लस असे झालेलं असा की फिशरमॅनची आता फॅमिली वाढ वाडिल्ली असा सो पहिलीच्या जेन्ना एका घरान एक भाव राहता दोन तांची फॅमिली सो बीन बांदपाक खूप इशूज जाता सो त्या खात गोर्मेंटन सध्या ते सेंट्रल गोव्हर्मेंटां सांगितले असा की त्यांना ते अलाव करते नोटिफिकेशन थंय एक नोटिफिकेशन मेनशन करते की तांकां फिशींग एक्टिविटीज प्लस बाकीची एक्टिविटीज करपाक अलाव करून जेणेकरून ते लिगलाईज जातले म्हणून हे दोन गजाली गोवनाचे गोवनान गोवन आसा थर्ड एक स्टोरी असा ती गोवनान हाडल्या ती म्हणल्यार कोर्ट जंग्स पॅटिशन सिकिंग एस टी स्टेटस फॉर धनगर कम्युनिटी आम्ही म्हणाले की धनगर कम्युनिटी जी ती गोंयान असा आणि एस टी स्टेटस मागता ते तांकां ते बाकीचे तांकां मेटले म्हणून पण काल जे मुंबई मुंबई जो कोर्ट असा बॉम्बे हायकोर्ट ताणें एक एक रुलींग असे दिला की धनगर धनगराचे जे पेटिशन आशिले पण ते आसा की ते ते तो स्टेटस दिवचो म्हणून सो त्या पॅटिशन असे म्हणले की धनगर हा जो वर्ड हा पळय धनगट म्हणून एक धनगटाचे धनगर आसा टायप म्हणजे टायपिंग मिस्टेक ती म्हणून पण कोर्टात ती मनून घेऊ ना आणि कोर्टात त्यांना सांगले की तुमका तो स्टेटस मिळचो ना सो हा इम्पॅक्ट एक वेळ गोय शकता आमी की धनगर कम्युनिटी हा ती स्टेटस मागता की एस टी स्टेटस दिवच म्हणून सो तो त्यांना आता तो सेंट्रल गोर्मेंटाकडे इशू वरचा पडतो आणि त्या खातीर खात हा रुलींग असा तो इम्पॅक्ट इम्पेक्ट कर हे झाले द गोवनचे न्यूज फुडे आम्ही या ती म्हटल्या तो गोवन वार्ता जो मराठी पेपर हा पण ताजे वेली न्यूज पोहया तू तिर एक न्यूज आला ती त्यांचे एक्सक्लुसिव्ह स्टोरी आहे ती प्रसाद शेड काणकोणकरची ताणे असे म्हटलं की अंजुण किनाऱ्यावर अणजुण किनाऱ्यावर आणखी तीन अवैध बांधकामे म्हटलं इलिगल स्ट्रक्चर की अंजुना जो नो झोन झोनन इलिगल जी स्ट्रक्चर हा ती पहिलं हायकोर्टात ऑर्डर दिला की टू सेव्हन्टी फाय स्ट्रक्चर हा पण ती सील करची म्हणून पंचायतीक सांगा सील करची आणि तो ऑलरेडी प्रोसेस स्टार्ट असा सो जे लोकल्स असा जे इवन थोड्या भायल्या लोकांनी गेले म्हणजे पंचायतीक काय टॅक्स त्यांच्याकडे कसलीच परमिशन ना असे कोर्टान म्हणलेले असा की त्यांच्याकडे कसले परमिशन ना इवन ऑक्युमेंट सर्टिफिकेट ना त्यांच्याकडे बिजनस करतात कधी ना आणि ती नो डेव्हलपमेंट झोनात येतात म्हटल्या दर्या कुशीक ती सगळी सील करची म्हणून आणि कोर्टात आरंबल जणांबल गिरकारवाड्यात हो सेम इशू झाला आणि आता इशू म्हणजे तो जुना असा सो आणि तातून करून काल कळ्ला की तातून आणि तीन म्हणतात तशी कामा जी तीन स्ट्रक्चर हा पण ती इलिगल असा आणि तिनुसर हा ती बिलाऊन सुद्धा पंच सरपंच हा पण सो अंजुना ह्या इश्यू इशू असा आणि गोवा कौशल मॅनेजमेंटाक त्यांना सांगलेलं असा की ऑलरेडी गोवा कौशल त्यांनी नोटीस त्यांनी काढलेली असा की कामा तुम्ही आहात तिथली बंद करा म्हणून आणि एक त्यांच्यानी जी न्यूज दिली ती कॉलमां ती आम्ही फाटल्या दिशेने की गोयंतन जो लँड ग्रॅबिंग जो इशू आता खूप गाजता सारख आणि जे मेन म्हणतात ते त्याच्या फाटले जे म्हणतात एक्यूज जे असा आता राजकुमार मैथी आणि दुसरं म्हणतात शेट्टी म्हणून त्यांच्या अगेन्स्ट ईडीन अरेस्ट केलेली असा आणि ते आता चार दीस म्हणतात तसे त्यांना ईडीची ईडी कोर्टान त्यांना चार दीस पोलीस कस्टडी दिलेली असा आम्ही म्हणाले के की दे आर द मास्टर मांंड म्हणतात त्यांची ती केस चालू असा ईडीन फाटल्या दिसांनी किती केलं की ईडीन वटेन गोवा पोलिसांची एस आय टी म्हटतात ते इन्व्हेस्टिगेशन करतात पण इडीनु म्हणतात तसं मॅटर घेतला असं मनी लॉन्ड्रींग म्हणतात तो मेन इडीक लागला आणि म्हणून ईडी हांगा खरी मधी पडल्या आणि ईडीन सध्या तरी चाळीस लोकांक तरी नोटीसी काढिल्ले असा आणि त्यांना तीन म्हणतात तसं तीन चान्स दिता दिडी सांगा की तुम्ही रिप्लाय करा म्हणून हां नोटीस आल्या तसे कोण कोण कल्प्रीड हा जितले इनवॉल्व्ह असा हे मनी लॉन्ड्रिंगात आणि जे कोण लँड ग्रॅबिंग इनवॉल्व्ह त्यांची नोटीस दिल्ली असंकल्ली आफोन त्यांल्ल्ली येऊन क्लेरिफिकेशन म्हणून सो ते एक न्यूज केलेली असा आणि त्याच्या उपरात त्यांच्यानी एस टी आरक्षण सिस्टम आज शहाची भेट आज होम मिनिस्टर अमित शहा मेळटले एसटी एस टी जो एक ग्रुप तांचो त्यांचं असे म्हणणे की त्यांना विधानसभा वेचणुके वेळात आरक्षण मिळचे म्हणून ॲटलिस्ट सगळ्यांनी uh, uh, त्या सपोर्ट केला ह्या uh, त्यांच्या डिमांडा आणि तांचो फाटल्या दिसांनी विधानसभेचे मोर्चा बीन आयल् आणि त्यांना सो इवन सी एम क्लेरिफिकेशन दिले की आपण असा म्हणून ते सपोर्ट करतो सो पण त्यांच्या मला ते पॉप्युलेशन किती आहे ते बीन कांटिंग जाऊक त्या खातीर त्यांच्यांनी असे म्हणले की जर सपोज जर लोकसभा पहिली जर त्यांना जर ते एशुरंस सारखं मेळना किती जातले ते जर ते इलेक्शनाक वोट करचे म्हणून सो आत्ताच आम्ही पहिले की रमेश तवडकर एस टी लिडराक ते फुडे काढतात आणि दुसऱ्या वाटेन आणि एस टीचे जे लिडर आहात बाकीचे ते मोर्चा काढतात आणि त्यांचा जो डिमांड हा की ते लोकसभा इलेक्शनाक वोटींग करचे ना जर सपोज त्यांचा डिमांड मेन काल ते अर्जुन मुंडा सेंट्रल मिनिस्टर सो थं गव्हर्मेंटानु सी रिक्वेस्ट केली त्यांना थं गोविंद गावडे आशिल् मंत्री रमेश तवडकरू आशिचे मंडळ हा ते आशिल्ले त्यांच्या सगळ्यांचो डिमांड तो सांगलो असं सांगा निवेदन दिले आज ते अमित शाक मेळपासे हा होम मिनिस्टरात सो त्याच्या उपरत त्यांना किती अशुरन्स मिळतं ते लोकसभा इलेक्शन सध्या बी जे पी आता जर सांगला की साऊथ गोवात म्हटलं एस टी कम्युनिटी खूप असा आणि ती खूप काउंट करता आणि बी जे पी खातीर तरी एस टी कम्यु कम्युनिटी ते ओट्स म्हणतात ते खूप इम्पॉर्टंट सा आनी सदांच पण की सेंट्रल सदांच फोकस असा एस टी कम्युनिटीचेर सो एक तांचो डिमांड कितें जातो सध्या त्यांना एशुरंस तरे मेळटा पण डिमांड अजून म्हणतात त्यांचा फुलफिल जाल्लो ना एवरी टायम आणि विधानसभा जी इलेक्शन जाऊ आता त्या टायमार तरी तांकां रिजर्वेशन मेळचें एटलिस्ट सात मतदार संघ म्हणजे सी एमांनी इन्फॉर्मेशन दिले की सात मतदार संघ तरी रिजर्व जातले चून चड जातले एक एक वेळ नॉर्थात कमी असले सो so, uh, त्या खातीर आज अजून सीएम दिल्ली असा आज अमित शाह मिळटले ते आनी आणि जो न्यूज दिला त्यांच्यानी राजधानी सदतीस पर्यंत पारा पोसण्याची शक्यता म्हणून सो सध्या क्लायमेट चेंज आतातून त्यांच्या जो न्यूज दिला की सध्या पणजे तो क्लायमेट मातसो वाडपाचो आसा जो सद्या जो चवथीस आसलो तो सर्दीस जावपाचो आसा बिकॉज ऑफ ते वाऱ्या खातीर बीन आनी मागीर म्हणटा तशें हवामान मातशें कोरडे उरतले अशी एक तांच्यांनी न्यूज दिल्ली आसा सो आतां आमी पयले हे दोन पेपर फुडलो आमी मागीर येवया आमी भांगर भुंयचेर कितें बातमी येयल्या ती तो मेन पळयत रावया प्रुडंट मिडिया पंचामृत प्रेझेंट फॉर्टीफाय रायस संपूर्ण पोषण स्वस्थ जीवन की पहचान आई बी मेकिंग एरिएट इन दॉट मोटर गार्लिक था जिंजर लेमन ग्रास इसको मैं अभी ब्लेट कर लेता हूँ इट्स हाउ दुक्स लाइक इन समय आई बी कुकिकिकिकिकिकिकिकिकिकिंग दिस पेस्ट आई पुट ऑन द राइस आम आदमी पार्टीन आपलो दक्षिण गोयचो उमेदवार जाहीर करतकीर ही जी अलायन्स अलायन्स म्हणतात ताजे फुडे किती आणि गोयाक ताजे उपरांत परिस्थिती किती आय बिलीव दॅट कॅप्टन वेन्झी ऑल्सो इज गोन टू स्टार्ट हिज कॅम्पेन अँड इनफॅक्ट हॅज ऑलरेडी स्टार्टेड कॅम्पेन इन सम वेज ही वील ऑल्सो गेट अ व्हेरी गुड रिस्पॉन्स हांव हांगा काँग्रेस म्हणून उलयना हांव जे आमी जेन्ना म्हणटा तेन्ना हांव इंडिया अलायंस म्हणून उलयतां अलोंग वीथ द अदर ऑपोजिशन पार्टीज दॅट the focus is on both the seats the amount of psychological warfare that the other side has launched on the alliance yeah. i feel the alliance is succumbing to that warfare 요कार <laughs> तुमका अ uh, आम्ही आता पुइताले आम्ही दोन न्यूजपेपर पहिले द गोवन गोवान वार्ता आता आमचं आम कोकणी पेपर आ, भांगर बुइताच्या वेळे बातम्या हो बोलूया त्यांच्यानी इवन फर्स्ट जी हेडलाईन केला ती एस टीचीच केला एस टी आरक्षण तडीक लावून निश्चय म्हणून पण त्यांच्यानी एक ब, एक गजाल जी सांगल्या ती म्हटल्या वाद विसरून तवडकार गावडे एकटाय म्हणून सो आम्ही जणांसंब्ली सेशन जेव्हा चालू असले त्यांना दोघांमध्ये वाद जातो फंडा वयल्यान मागीर गोविंद एक आरोप झाले मंत्री गोविंद गावडेचेर आरोप झाले स्पीकर रमेश आरोप केले त्यांच्यावर आरोप झाले की लागले मदीं बरी फूट पडल्या आणि एस टी जे खातीर जे काम करतात त्यांच्या लिडर जर झगडपाक लागले जाल्यार एस टीचें भवितव्य कितें असं खूप जाण प्रश्न करताले पण एक बरी गजाल की आमकां दिसून आले ती म्हळ्यार काल सिस्टम शिष्टमंडळ जेव्हा मेळपास गेले त्यांना गोविंद गावडे मंत्री गोविंद गावडे आणि स्पीकर रमेश तवडे दोघू जण एक आशिले इवन आम्ही की प्रकाश वेळीप जे समन्स तो तसं त्यांच्या वांगडा असा जे स्पीकरां समन्स काढिला फर्स्ट म्हणजे आम्ही अशी के घटना पळून झालेली पण आमच्या पोलीस फाटा आम्ही घटना पहिली की ते समन्स बी काढि एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यावर आरोप केले म्हणून पण सगळे जण जाऊन त्यांच्यानी म्हणतात म्हणतात निवेदन दिलेले असं आणि आज ते अमित शहाकडे मिळले दुसरी गजाल जी म्हणजे त्यांच्यानी जी केला ती कळसा भांडुराची निविदा प्रक्रिया सुरसिद्ध रमय्या कर्नाटकचं बजेट जे आता त्यांना गोयचे सगळ्यात सदांच लक्ष असतं गोयचे सदांच लक्ष असपाक रिझन इतलेच की मेन म्हणल्यार म्हादय मादय जो फाटल्या दिसांनी मिटींग झाली त्यांची प्रवाहाची मिटिंग झाली पहिली मिटींग झाली गोयात ती आणि त्यांना महादेचा इश्यू म्हणतात गोय समको लागे आणि तो कितलो बजेट दवरता हो म्हादे खातीर तो सदांच पळयता सदांच नोट करता आम्ही पण हांगा एक आ, काल सी सीएम जो कर्नाटकचा त्यांनी स्टेटमेंट केला की नॅशनल बोर्ड फॉर व्हाल्ड लाईफ हा पण त्यांच्या जे परमिशन हा फॉरेस्ट क्लिअरन्स ते डिफर केलेले असा डिफर हाचो अर्थ असं की ते कॅन्सल केलं म्हणून सो so, त्यांनी जो प्रोजेक्ट जेव्हा इवन फाटल्या दिसांनी व्हालड लाईफ टायगर टायगरांनी डिफर केलेला असा प्रोजेक्ट कळसा पांडुराचा प्रोजेक्ट असा सो so, वेळ त्यांना सांगता असेल ते एरियाज कमी करा तुम्ही डॅम लेवला ती मातशी कमी करची इतली फॉरेस्ट एरिया देऊ शकता असं म्हणून सांगा बसता पण हाचो अर्थ असं नाही की त्या त्यांच्यानी कॅन्सल केलं जस्ट म्हटलं की तो डिफर केला म्हणून सो त्या खर काल तो न्यूज म्हटलं तसं गोया खात खूप लागू जाता महादे ते स्पेशल बजेट दोनतात आणि त्यांच्या मुणना की ते प्रोजेक्ट कसो तरी कंप्लीट करतले म्हटलं कळसा भांडोरा प्रोजेक्ट म्हणजे मादे डायवर्जन हे कसे ना कसे करतात म्हणजे खंयचो गव्हर्मेंट असं माहिती बी जे पी गर्मेंट असा काँग्रेस गोर्मेंट असो कर्नाटकात सो त्यांच्या खात्री त्यांच्या सरकारा खाती हो प्रोजेक्ट खूप इम्पॉर्टंट असा आणि सध्या तरी सुप्रीम कोर्टात मॅटर चालू असा सुप्रीम कोर्टात केसू झालेली असा ऑगस्टान आता मॅटर येऊ असा सुप्रीम कोर्टात सध्या कर्नाटका गोवा आणि महाराष्ट्रात ह्यांना एडिशनल आठ वीक असा असं एडिशनल डॉक्युमेंट्स जर फाईल करत जाय जे Uh, आणि uh, पाच म्हणजे ऑगस्टान ती परतून हियरींग जात म्हणजे ऑलमोस्ट तरी अजून वचपचे आणि दुसरे वाटेन आम्ही पैतात की कर्नाटका म्हणतात ते आपलं uh, काम चालूच दवरता आणि एक त्यांनी uh, जी uh, न्यूज केल्या ती म्हणजे रेव काढप परवाने बेगीन दिवचे uh, आम्ही आताच आम्ही उलयताले की सी एम सध्या दिल्ली असा तो एनवायरमेंट मिनिस्टराक मेळटा ओके आणि गरमेंटान जे सांगला की त्यांना परमिट दिवची आणि रंव काढपास परमिशन बीन दिवची म्हणून तुम्ही पहिल्यात की आम्ही अशा खुपशे बातम्या आता अशा तुमच्या आम्ही घेऊन येतले तो मिळून पळत राहतो प्रुडंट मिडिया